नमस्कार मित्रांनो, GRAHAVEDHमध्ये पुन्हा आपलं खूप खूप स्वागत आहे. मी विलास करंबेळे. आशा करतो की तुम्ही सर्वजण आनंदी आणि सुरक्षित असाल. तर मित्रांनो, राशीचक्रातली जी आपण सिरीज चालू केली होती त्यातली आज मी इथे घेणार आहे आठवी रास. आठवी रास म्हणजे वृश्चिक राशी. या राशीचा जो स्वामी आहे तो मंगळ आहे. या राशीचं तत्व हे जलतत्व आहे. हिचं चिन्ह विंचू आहे आणि स्थिर तत्वाची रास आहे. आता बघूया वृश्चिक राशीचे हे जे काही व्यक्तिमत्व आहेत यांचा एक साधारण आढावा इथे आपण घेणार आहोत. ही रास कशी असते आणि इतर त्याचे जे काही गुणधर्म आहेत. मित्रांनो, ही रास असते, ह्या राशीची जी व्यक्ती असते त्या व्यक्ती दिसायला अतिशय आकर्षक असतात, सडपातळ असतात, मजबूत अशी शरीरयष्टी असते. जरी ते सडपातळ असतील तरी त्यांची हाडं जी असतात ती अतिशय स्ट्रॉंग असतात. खूप चांगल्या प्रकारची हाडं, मजबूत हाडं असतात त्यांची. लांब हात असू शकतात त्यांचे आणि समतोल बांधा असतो, म्हणजे कुठेही काही असं ॲबनॉर्मॅलिटी तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. साधारण मोठा चेहरा आणि प्रभावी व्यक्तिमत्व असतं. कुरळे केस असतात त्यांचे बऱ्यापैकी आणि दिसायला हे लोक प्रथम जेव्हा आपण त्यांच्याकडे पाहतो तर हे लोक बऱ्यापैकी गंभीर दिसतात आणि हे गंभीर असतात सुद्धा. त्यानंतर हे लोक निडर असतात, कोणालाही घाबरत नाहीत, अगदी बिनधास्त, तीव्र स्वभाव असतो यांचा. आणि हे लोक जिद्दी असतात, म्हणजे हट्टाला पेटले तर हे कोणालाही ऐकत नाहीत. पाहिजे म्हणजे पाहिजे आणि जसं पाहिजे तसंच पाहिजे, अशा पद्धतीची ही रास आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यांचे जे आयुष्य असतं हे लोक आपल्या हिशोबाने आयुष्य जगतात, दुसऱ्याच्या हिशोबाने नाही. हे स्वतःच्या विचाराने, स्वतःच्या पद्धतीने त्यांचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात. स्वकेंद्रित असतात, ही आत्मकेंद्रित असतात, बि बिलकुल बऱ्यापैकी शांत आणि स्वतःच्या विचारात मग्न असणारी रास आहे. सर्वात महत्त्वाचं, कुणालाही हे लोक जुमानत नाहीत. म्हणजे वृश्चिक राशीच्या माणसासमोर कोणी काही आर्ग्युमेंट करायचा प्रयत्न केला तर पहिली गोष्ट तर वृश्चिक राशीची जी व्यक्ती असते त्या वृश्चिक राशीच्या व्यक्तीसमोर व्यक्ती ही त्या समोरच्याला तर पहिला म्हणजे काउंटच करत नाही की हा समोरचा कोणी माझ्याशी बोलतोय आणि त्याला आपण जुमानलं पाहिजे वगैरे, हा त्यांचा कन्सेप्ट नसतो. One to one direct face to face बोलतात आणि सडेतोड बोलतात. समोरच्याला काय वाटतंय, कसं वाटतंय त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं, पण जे काय बोलतील ते नीती आणि सत्याला धरून बोलतात, चुकीचं काही बोलणार नाहीत. यां हे खूप संवेदनशील असतात ॲक्च्युली. वृश्चिक राशीची व्यक्ती असते ही संवेदनशील असते, पण यांचा संवेदनशीलपणा हा उथळपणे दाखवत नाहीत हे कोणाला, की म्हणजे असं त्याचा दिखावा करत नाही की मी किती संवेदन वगैरे, एकदम आतल्या गाठीचे असतात. स्वतःचं जे गुपित असतं हे समोरच्याला कधीही शेअर नाही करत. म्हणजे किती जरी मोठं गुपित त्यांच्या स्वतःच्या रिलेटेड असेल किंवा दुसऱ्याचं कोणाचं माहिती असेल यांना, तर ही मंडळी कोणालाही सांगत नाहीत. म्हणजेच काय की यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता प्रॉपर. म्हणजे एखादी गोष्ट जर वृश्चिक राशीच्या माणसाला जर कळाली आणि त्याला कमिटमेंट दिली की तू कोणाला सांगायची नाही, तर तो मरेल पण ती गोष्ट कोणाला सांगणार नाही. इतकी आतल्या गाठीची ही रास आहे. टिंगल टवाळी या लोकांना आवडत नाही. म्हणजे स्वतःवर त्यांच्यावर कोणी कमेंट केली किंवा त्यांच्यावर जर कोणी केलं तर हे लोक प्रत्यक्ष चिडतात आणि खूप राग येतो यांना त्या गोष्टीचा, आणि तो राग ते बिलकुल ताबडतोब डायरेक्ट त्याचं हे स म्हणजे बोलू शकतात समोरच्याला. दुसऱ्यांप्रती हे लोक गंभीर असतात. म्हणजे काय की दुसऱ्याच्या मनाचा विचार करतात, त्याला काय वाटेल ही भावना यांच्या मनामध्ये बऱ्यापैकी असते. ही लोकं म्हणजे यांना समजून घेणे, वृश्चिक राशीच्या व्यक्तीला समजून घेणे एक खूप मोठी गोष्ट असते, कारण हे लोक रहस्यमयी असतात. अगदी त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे हे शेवटपर्यंत कोणालाही समजू देत नाहीत, बांधून ठेवतात स्वतःला, सांगायचं नाही. हे लोक थोडे थोडे असंतोषी असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठे काही ना काही एक मायनस पॉईंट दिसत असतो आणि त्यामुळे ते लोक कुठेतरी असंतोषी असतात. आणि शिकण्याच्या बाबतीत म्हणाल तर हे लोक कधीच परिपूर्ण होत नाहीत. म परिपूर्ण होत नाहीत म्हणजे शिक्षण घेतात परंतु स्टॉप नाही होत कुठे, अजून काहीतरी आहे, अजून काहीतरी आहे ह्या याच्यामध्ये असतात. आणि ह्या प्रश्न त्यांना आयुष्यभर पडलेला असतो की मी कुठेतरी अजून शिकायला हवं, मी अजून शिकायला हवं. त्यामुळे काय होतं की यांच्या यांची जी वृत्ती असते ना ती शोधक वृत्ती होते. म्हणजे रिसर्च करणे किंवा एक असंतोष असल्यामुळे मनामध्ये आणि जाणून घेण्याची इच्छा आणि अजून काहीतरी आहे या पलीकडे, ही जी काही भावना त्यांच्या मनामध्ये असते त्या भावनेमुळे मित्रांनो ह्या राशीची व्यक्ती ही चांगलं संशोधन करू शकते, चांगलं शोधक असू शकते. हाच त्यांच्यातला एक सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. तर्क करतात हे प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे एखादी गोष्ट जर यांना तुम्ही सांगितली तर ती सहजासहजी हे लोक स्वीकारत नाहीत, पहिली गोष्ट. दुसरं असं की जरी सांगितलेली गोष्ट असेल तर पै त्या गोष्टीवर संशय घेणे किंवा एक संशयात्मक दृष्टिकोनातून किंवा संशयक होऊन तिला पाहणे हा या राशीचा एक वेगळा भाग आहे. त्यामुळे काय होतं की हे लोक चारी बाजूनी चौकस बघतात, शोधण्याचा प्रयत्न करतात एखादी गोष्ट यांना जर तुम्ही सांगितली तर त्या गोष्टीची पूर्ण शहानिशा करून त्या गोष्टीच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न करतात आणि जे काही यांना तिथे सापडेल ते बेधडकपणे समोरच्याला सांगतात. मग ते एकदम स्पष्ट बोलतात. दुसरं असं की तिखट बोलतात. तिखट बोलतात म्हणजे काय की हे लोक स्पष्ट असतात, यांना असं म्हणजे साखर लावून वगैरे बोलणे यांना जमत नाही आणि तो त्यांचा बाणा आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये ते वेगळं असं काही करू शकत नाही. ही लोकं प्रचंड मेहनती असतात, मेहनत बऱ्यापैकी करतात आणि यांचं जे व्यक्तिमत्व असतं म्हणजे यांना यां यांना तुम्ही समजू नाही शकत, आकलन नाही करू शकत, यांचं अनाकलनीय असं यांचं व्यक्तिमत्व असतं. यांच्या मनाचा थांगपत्ता कोणालाच समजत नाहीत, म्हणजे आतमध्ये किती डीप आहेत ते लोकं आणि यांच्या मनामध्ये एक्झॅक्ट काय चाललेलं आहे ते कोणालाही समजत नाही. कारण त्याचं असं असतं की यांच्या मनामध्ये जे असतं त्यापेक्षा वेगळे भाव हे लोकं चेहऱ्यावर ठेवू शकतात. ही कला फक्त वृश्चिक राशीच्या माणसाला सम पॉसिबल आहे. म्हणजे अगदी दुःख जरी असेल यांच्या मनामध्ये तरी सुद्धा हास्य ते भले ते स्मित हास्य देतील पण ते देऊ शकतात. भावनेच्या भावनेचा जो काही दिखावा असतो किंवा भावना ह्या चेहऱ्यावर यांच्या प्रदर्शित होत नाहीत, हा एक वेगळा यांचा हे आहे. आणि या राशीला सहसा कोणी फसवू शकत नाही. म्हणजे वृश्चिक राशीचा माणूस त्याच्या आयुष्यामध्ये अगदी रेअर केसमध्ये फसला तर फसला, नाही तर वृश्चिक राशीचा वृश्चिक राशीचा माणूस हा फसणे म्हणजे अगदी इम्पॉसिबल आहे, कारण तो तेवढा चौकस असतो आणि माणसं ओळखतो. वृश्चिक राशीच्या माणसाला बरोबर माणसं ओळखतात की हा कसा आहे तो कसा आहे, न सांगता त्याला समोरच्याचे गुण समजतात. त्यामुळे हे लोक माणसं ओळखत असल्यामुळे समोरच्याला समजू शकतात, त्याच्या मनामध्ये काय चाललं आहे समजू शकतात आणि म्हणून हे लोक फसू शकत नाही किंवा फसले जात नाहीत. यांच्यामध्ये एक दुसरा असा एक पैलू पाहायला मिळतो की ह्या वृश्चिक राशीचे काही माणसं ही अतिशय संयमी असतात, परंतु काही माणसं ही टोकाची म्हणजे तीव्र रिॲक्शन देणारे असतात, पटकन बोलून जाणे आणि अत्यंत म्हणजे खूप असं असंयमीपणा त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्या टाईपची जी मंडळी असतात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कुठेतरी वृश्चिक राशीची व्यक्ती ही तिच्या आयुष्यामध्ये कोणाचा का होईना एक मत्सर करताना पाहण्यात येते, कुठेतरी क्रूर वागू शकते, निर्दयी वागू शकते. हे लोक फार कमी बोलतात, मितभाषी असतात. ज्या जेवढं त्यांना विचारलेलं असेल तेवढ्याच त्यात उत्तरं मिळतील आणि ती पण एकदम पॉईंट टू पॉईंट उत्तरं मिळतील. अंडरलाईन केलेली वाक्य ही लोकं बोलतात किंवा ब्रॅकेटमधली वाक्य ही लोकं बोलतात. इन the sense काय की ज्या ठिकाणी जे बोलायला पाहिजे तेवढंच वाक्य पटकन टाकणार आणि शांत बसणार.
वाचाळ बडबड किंवा वायफळ बडबड किंवा अति बोलणे अशी ही रास नाही. सखोल असं यांचं व्यक्तिमत्व असतं, प्रचंड गहन गहन असं यांचं व्यक्तिमत्व असतं. स्वभाव तीक्ष्ण जरी असला तरी बुद्धी ही तितकीच तीक्ष्ण असते यांची. अतिशय ब्रेन वाईज बघायला तर हे एकदम शार्प माइंडेड ही लोकं असतात आणि त्यामुळे हे लोकं प्रत्येक गोष्टीमध्ये बघताना त्या गोष्टीची प्लस साईड आणि मायनस साईड, जमेची बाजू आणि कमीपणा हा जो काय असेल तो हे लोकं शोधू शकतात. त्यामुळे हे लोकं टीका प्रॉपर करू शकतात, समीक्षा करू शकतात. टीका करणे वृश्चिक राशीचा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे करतो, टोमणेसुद्धा मारू शकतो. आणि यांचा स्वतःवर प्रचंड विश्वास असतो. म्हणजे यांना मी आहे आणि प्रॉपर आहे, त्यामुळे माझ्यावर माझा जो विश्वास आहे तो इतरांवर हे लोक विश्वास ठेवत नाहीत, बिलकुल ठेवत नाहीत. यांना कोणी समजवू शकत नाही. म्हणजे वृश्चिक राशीच्या माणसाला बरोबर तुम्ही जर आर्ग्युमेंट करायला बसलात तर कदाचित तुम्ही हरू शकता, कारण यांना समजवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण त्यांच्याकडे आर्ग्युमेंट असतात, कारण ते बुद्धिमान आहेत, चौकस आहेत, शार्प माइंडेड आहेत, पॉईंट टू पॉईंट बोलणारे आहेत. त्यामुळे यांना तुम्ही समजवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित नव्याण्णव पैकी एखाद्या व्यक्तीला तुम्ही समजवू शकता. दुसरं असं की हे लोक वर्तमानात वर्तमानात जगणारे असतात. यांना गूढशास्त्राची बऱ्यापैकी आवड असते. ते गूढशास्त्र ज्योतिषशास्त्र असेल किंवा रमणशास्त्र असेल, रत्नशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, जी काही शास्त्र आहेत त्या शास्त्रांमध्ये यांना बऱ्यापैकी रुची असते आणि त्या शास्त्रांमध्ये हे लोक पारंगतसुद्धा होऊ शकतात. हे लोक प्रचंड धाडसी असतात, साहसी असतात. म्हणजे अगदी मृत्यूलाही दोन हात करून तिथून जिंकून येण्याची जी धमक असते ना, ती वृश्चिक राशीच्या माणसामध्ये असते. ही लोक घाबरत नाहीत सिच्युएशनला, वन टू वन फाईट करतात आणि शेवटपर्यंत हे नाही करणार, माघार घेणार नाही. अगदी म्हणजे ज्याला आपण बोलू शकतो की मोडतील पण वाकणार नाहीत, बिलकुल वाकणार नाहीत. कुठच्याही परिस्थितीत हे लोक वागत वाकत नाहीत. बऱ्यापैकी वर्तमानात जगणारे असतात आणि आवडलं नाही एखादी गोष्ट यांना तर हे लोक पटकन सांगतात समोरच्याला, आणि ते इतकं स्पष्ट बोलतात की डायरेक्ट तोंडावर पटकन सांगतात आणि ते समोरच्याला काय वाटतंय कसं वाटतंय त्याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं.
एखाद्या व्यक्तीच्या बद्दल बोलणे हे त्याला तोंडावर बोलतील, यांना तो व्यक्ती निघून गेल्यानंतर त्याच्या पाठीमागे काहीतरी त्याच्याबद्दल चर्चा करणे आणि ती चर्चा वाईट पद्धतीने करणे यांना जमत नाही, त्यांच्या त्या व्यक्तिमत्वात नाही आहे. हे लोक गुप्तहेर ब बऱ्यापैकी करू, म्हणजे गुप्तहेर टाईप जी काही असतात, म्हणजे एखादा इकडे तिकडे पोचवणे किंवा एखादी माहिती काढणे वगैरे हे लोक प्रॉपर करतात. दुसरं असं की यांच्या ज्या भावना असतात या एकदम अंतर्मनातून असतात. म्हणजे हे लोक उथळ भावना कोणाशी करत नाही. हे लोक जेव्हा कोणाशी अटॅच होतात ते अटॅच होत असताना हे लोक पूर्ण आपलं सर्वस्व देतात त्याला, आणि त्या ठिकाणी ते पूर्ण म्हणजे अगदी भावना, हृदय वगैरे यांच्या सगळ्याशी ते एकटवून त्या व्यक्तीला ते आपलं प्रेम किंवा जे काही त्यांच्या भावना असतील ते अटॅच झालेले असतात. त्यामुळे काय होतं की यांना कधीकधी तीव्र दुःख होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जरी यांना तीव्र दुःख झालेलं असेल तरी यांच्या चेहऱ्यावर कुठेही तसे दुःखाचे भाव सहसा हे लोक दाखवत नाहीत. म्हणजे इथे आतमध्ये काय चाललेलं आहे, किती भरलेलं आहे आणि किती तीव्र आहे दुःख, हे कधी आपल्या स्वतःच्या चेहऱ्यावर ते कधीही दाखवत नाहीत. आणि आयुष्यामध्ये जगत असताना यांना लहान असो किंवा मोठा असो, किती आनंद वगैरे झाला तरी हे लोक बॅलन्स राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे असं खूप जास्त एक्सायटेड वगैरे होणे दुःखातसुद्धा आणि आनंदातसुद्धा यांना ते नाही जमत. हे लोक एकदम व्यवस्थितशीर बॅलन्स स्वतःला ठेवतात. दुसऱ्याच्या कामामध्ये तोंड खुपसून खुपसणे यांना बिलकुल आवडत नाही ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या कामात हे लोक दुसऱ्याचं तोंड खुपसून घे घेऊ शकत नाहीत किंवा त्यांना ते आवडत नाहीत. थोडीफार का होईना व्यवहारी असतात हे लोक, कंजूस कदाचित नाही म्हणता येणार त्याला, परंतु हे लोक व्यवहारी प्रॉपर राहतात. सहसा हे लोक कोणाला देण्याच्या भानगडीत पडत नाहीत. म्हणजे यांच्याकडे सहसा कोणी तुम्ही मागितलं काही तर हे फार देण्याच्या भानगडीत कमी असतात आणि जरी दिलं तरी त्याची पूर्ण शहानिशा करून ते तुम्हाला देतील. तापट असतात ही लोकं, ब म्हणजे बऱ्याच बऱ्यापैकी तापट असतात, थोडीशी तीक्ष्ण स्वभावाची असल्यामुळे. मंगळ यांचा स्वामी आहे. त्यानंतर असं की हे लोक सत्यवादी असतात, यांना असत्य बोललेलं आवडत नाही. सत्याची बाजू घेऊन कास धरून न्यायप्रिय आणि त्याचबरोबर स्वतःच्या कामाशी काम ठेवणारे, दुसऱ्याशी काही संबंध नाही, तितकेच विश्वासू असतात हे लोक आणि प्रेमळ असतात. पण यांचा प्रेमळपणा जो असतो तो असा हे लोक शो वगैरे त्यांच्या प्रेमामध्ये कधी दिसणार नाही, जे काय आहे ते आतून असतं.
कुणीही वाईट वागला यांच्याशी मग त्याची खैर नाही आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तीच्या बरोबर जर कोणी वाईट वागला तर त्या माणसाचा ते तिथे वन टू वन निपटारा करून टाकतात. अगदी म्हणजे काही क्षणाचाही विलंब न लावता हे लोक त्याला त्याची जागा दाखवू शकतात आणि तितकी धमक या लोकांमध्ये असते. संकुचित विचार कधी कधी यांच्या मनामध्ये येतात आणि ते असतात वेल डिफाईन्ड लोकं असतात. ही लोकं सुनिश्चित असतात, म्हणजे काय करायचं आहे, कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे करायचं आहे, केव्हा करायचं आहे, हे अगदी म्हणजे अगदी सुसिस्टीमध्ये प्लान करून किंवा नियोजनबद्ध बद्ध ते करून ती गोष्ट करतात. स्पर्धा यांना बऱ्यापैकी आवडते. यांची जी स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये कुठेही मत्सराची भावना यांच्यामध्ये कमी दिसते. जी काही स्पर्धा करतात हेल्दी असतात, परंतु ही लोकं स्पर्धा करतात यांना नेहमी वाटत असेल, मग ती कशामध्ये पण असू शकते, अगदी कामाच्या ठिकाणी असू शकते किंवा त्यांना ज्या ठिकाणी वाटते की म म्हणजे एखाद्या कम्पॅरिझन करणे यांना फार आवडतं ते, की हे असं नाही त्याच्याकडे आहे तर आपल्याकडे पण असलं पाहिजे, किंवा तो जर प्रमोशन घेऊ शकतो तर मी का नाही घेऊ शकत, मग त्या हिशोबाने ते लोकं स्वतःची तयारी वगैरे करताना दिसतात. नंतर मित्रांनो, ही लोकं शांत बसत नाहीत, उद्योगी असतात प्रचंड, म्हणजे काही ना काही करत राहायचं. अडचणी यांच्या बऱ्यापैकी असतात, यांना अडचणी नेहमी अडचणींना यांना तोंड द्यावं लागतं. ऑब्स्ट्रक्शन्स यांच्या आयुष्यामध्ये बऱ्यापैकी दिसतात, परंतु कौशल्याने हे लोकं हाताळतात. म्हणजे वृश्चिक राशीच्या माणसाला जर एखाद्या कामासाठी जरी निघायचं असेल तरी कुठे ना कुठे त्याला छोटीशी का होईना अगदी तिथूनच सुरुवात असते की काही ना काही अडचण येऊ शकते. सहजासहजी हे लोकं कोणालाही शरण जात नाहीत. म्हणजे मगाशीच म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की हे लोकं मोडतील पण वाकणार नाहीत. प्रचंड कल्पनाशक्ती चांगली असते यांची. आर्थिक बाबतीमध्ये जर म्हणाले ना तर यांना पैसा वाचवता येत नाही. पैशाचं जे मॅनेजमेंट आहे ते पैशाचं मॅनेजमेंट करताना कुठेतरी हे लोकं कमी पडतात. भौतिक सुख यांच्या आयुष्यामध्ये चांगलं असतं. दुसऱ्यावर सत्ता गाजवणे यांना आवडतं आणि दुसऱ्याच्या हाताखाली यांना काम करणं थोडं पण आवडत नाही. म्हणजे यांच्या व्यक्तिमत्वातच नाही आहे. जे काय आहे ते मी आहे, मी चार लोकांना हाताखाली ठेवेल, पण मला बॉसिंग कोणी म्हणजे वृश्चिक राशीच्या माणसाला वरून जर प्रेशर असेल तर त्याचं काम बिघडलंच म्हणून समजा, किंवा मग त्या बॉसला तो दोन शब्द तरी ऐकवेल, कारण ते त्यांना जमत नाही. त्यामुळे काय होतं की हे जॉबच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी कुठेतरी एक निगेटिव्ह ट्रेट्स किंवा निगेटिव्ह भावना यांच्या मना यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये विचार येऊ शकतात. हे लोक चांगले मित्र असतात आणि तितकेच वाईट शत्रू असतात. म्हणजे वृश्चिक राशीचा माणूस असेल तर खूप मनापासून मित्र त्याला जर तुम्ही मानलात तर खूप तुमच्यासाठी सगळं काही तो सर्वस्व देऊन टाकेल. परंतु जर चुकून तुम्ही त्या तुमच्याकडून विश्वासघात वगैरे असा काहीतरी प्रकार केला की मग त्याच्यासारखा शत्रू दुसरा तुमच्यासाठी असूच शकत नाही.
आणि वृश्चिक राशीच्या माणसाला जेव्हा मैत्रीमध्ये तो असतो तेव्हा तो आपल्या नीतीने चाललेला असतो, नीतिमूल्य जपत चाललेला असतो. त्या ठिकाणी जर कुठे काहीतरी वेगळं त्याला पाहण्यात आलं किंवा चुकीचा वागतोय असं कुठेतरी त्याला दिसतं, कारण यांची चौकस वृत्ती असल्यामुळे किंवा क्षमता आहे त्यांच्याकडे ती बघण्याची असं म्हण असंही म्हणता येईल. त्यामुळे कुठेतरी कमीपणा दिसला किंवा काय झालं तर ते हे लोक मित्राला सोडून जातात. त्यामुळे यांचे मित्रपरिवारसुद्धा कमी असतात. वेळप्रसंगी हे लोक बऱ्यापैकी लहरी वागतात, मुडी वागतात. आता बघू मित्रांनो, प्रेम प्रकरण कसं असू शकतं. हे लोक प्रेम अगदी मनापासून करतात, अंतर्मनातून यांचं प्रेम असतं, कुठेही त्याच्यामध्ये पापाची भावना नसते. अगदी निस्वार्थी निरागस असं प्रे प्रेम करतात आणि भावनेतून करतात, अंतर्मनातून करतात. तितकेच हे लोक रोमॅन्टिक असतात. यांच्या लैंगिक गरजा फार मोठ्या असतात किंवा जास्त असू शकतात. त्याच्यामध्ये ते विविध पैलू शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि प्रेमामध्ये हे लोक समोरच्याला थोडेसे कमी समजून घेतात. अंडरस्टँडिंग लेवल यांची थोडी कमी असते. कुठेतरी संशय वगैरे घेणे किंवा संशयवृत्तीने वागणे हा त्यांचा एक प्रेमाचा एक भाग असू शकतो. त्यांचं ते व्यक्तिमत्व आहे. दुसरं असं की जर विवाह वैवाहिक बघितलं आपण तर पत्नी म्हणून ती एखादी स्त्री वृश्चिक राशीची कशी असते, ही प्रेमळ असते, अट्रॅक्टिव्ह असते, प्रचंड दिसायला सुंदर, अट्रॅक्टिव्ह आणि चुंबकीय व्यक्तिमत्व ज्याला म्हणतो. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये ती जाते त्यावेळेस त्या प्रत्येक कुटुंबाला ती आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करते किंवा कुटुंबातील इतर व्यक्ती त्या स्त्रीबरोबर ॲट अटॅच होतात व्यवस्थितशीर. ती मनापासून आपल्या कुटुंबाला प्रेम करते. तिचं प्रेम हे भावनिक असतं, पूर्णपणे ती भावनेतून ते प्रेम करत असते. कुठेही वरकरणी प्रेम नसतं. प्रेमात दिखावा जरी नसला तरी ती प्रत्येक कुटुंब फॅमिली मेंबरशी भावनेने जोडलेली असते. दुसरं असं की हे मे मेहनती असते ती स्त्री वृश्चिक राशीची. कुटुंबासाठी काहीही धोका पत्करण्याची तिची तप क्षमता असते. वेळ प्रसंगी थोडीशी का होईना स्वार्थी पाहण्यात येते. तिला संसाराचा लोभ असतो बऱ्यापैकी, माझा संसार नीट असला पाहिजे आणि त्या संसाराच्या प्रती ती प्रचंड अटॅच असते. म्हणजे त्या संसारामध्ये इतर कोणाचीही लुडबुड तिला सहन होत नाही. मग तिथे ती ताबडतोब वन टू वन म्हणा किंवा समोरासमोर ती तडकेफड बोलण्यासाठी मग ती ती त्यावेळेस असं त्या सम संसारात असं होऊ शकतं की तिला लोकं नावं ठेवू शकतात किंवा पटकन बोलते म्हणून तोंडाळसुद्धा किंवा वाचाळ बोलू शकतात, पण ती तिच्या जागेवर योग्य असते. दुसरं असं की वृश्चिक राशीच्या पत्नीच्या नवऱ्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ही त्यांनी नाही सांगितलं तरी तिला अगोदरच कळतं.
त्यामुळे वृश्चिक राशीच्या ज्यांच्या ज्यांच्या पत्नी आहेत त्यांनी थोडंसं सांभाळून राहायचं आहे. <laughs> नवऱ्याला न मागता त्याच्या मनात काय चाललेलं आहे किंवा तो काय मागणार आहे इथपर्यंत वृश्चिक राशीची स्त्री ही हुशार असते. म्हणजे त्याची इच्छा जाणते, त्याला काय हवं आहे नको आहे या सगळ्या गोष्टींची केअर ती करू शकते. तिला तेवढी शक्ती दिलेली आहे, त्यामुळे ती ती नवऱ्याच्या प्रती बांधलेले अंदाज हे ती तिचे चुकत नाहीत, बरोबर असतात बऱ्याच अंशी आणि लाजत नाही. अगदी वृश्चिक राशीची नववधू जरी घरामध्ये आली तरी ती लाजणार नाही. बोल्डनेस असतो यांच्यामध्ये आणि सामावून घेण्याची हे असते. इच्छाशक्ती प्रचंड दांडगी असते. खूप काही मोठं करायचं आहे ह्या भावना घेऊन ती आलेली असते. संसारामध्ये कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये जरी ठेवलं तिला तरी ती तिथे सुखाने नांदू शकते, वाकणार नाही, करेल. आणि तिला जे हवं असतं त्या वृश्चिक राशीच्या पत्नीला ते तिला मिळतं किंवा ती मिळवण्याची तेवढी तिची क्षमता असते, ती ठेवडे ठेवते. तिच्या मनामध्ये काय चाललेलं आहे तुम्ही कोणी जाणू शकत नाही वृश्चिक राशीच्या पत्नीच्या मनामध्ये. चुकून जर कधी वृश्चिक राशीच्या पत्नीचा तिच्या नवऱ्याने जर विश्वासघात केला तर चुकीला माफी नाही, म्हणजे त्या व्यक्तीला ती सोडत नाही. मग तो किती पण काही असू द्या, अगदी तिला जीवापाड प्रेम करणारा जरी असला तरी त्याची जागा ती त्याला दाखवते. ती त्याला दुःख देऊ शकते. ते तितकंच प्रचंड दुःख, जेवढं दुःख त्याने तिला दिलेलं असेल त्याच लेवलचं दुःख ती त्याला देण्याची क्षमता ठेवते, कदाचित ती देते सुद्धा. आता बघूया मित्रांनो, पती म्हणून वृश्चिक राशीचा व्यक्ती कसा वागतो. <coughs> सॉरी, वृश्चिक राशीचा व्यक्ती हा शिस्तप्रिय असतो. घरामध्ये पती म्हणून जेव्हा तो वापरतो वावरतो त्यावेळेस तो शिस्तीचा अगदी प्रत्येक गोष्ट व्यवस्थितशीर सगळे जागजागे, परंतु करून घेणे दुसऱ्याकडून याकडे कल जास्त असतो. म्हणजे तो येऊन बोलणार आहे की हे इथे का ठेवलं, तिथे का ठेवलं, हे उचल आणि ते उचल, स्वतः करणार नाही. घेतलेला निर्णय, हे जेव्हा एका आपल्या संसारामध्ये निर्णय घेतात मग तो कशाच्याही संदर्भात असू शकतात, हे लोक आपला निर्णय बदलत नाहीत, ठाम राहतात त्या निर्णयावर की हे असं म्हणजे असंच झालं पाहिजे. स्वकेंद्रित असतात, कुटुंबासाठी मेहनत करतात, प्रचंड मेहनत करतात, काटकसरीही तेवढेच असतात. आणि मुलांना अगदी म्हणजे प्रत्येक वेळेस उदाहरणं देऊन सांगण्याचा कल यांच्याकडे जास्त असतो की आम्ही आमच्या वेळेस असं केलं होतं, तुम्हाला सगळं हे होतं. आणि ती मुलं त्यामुळे काय होतं की हे टोमण्यासारखी त्यांना वाटायला लागतं की कुठेतरी हे लोक आपल्यावर प्रेशराईज करतात असं वृश्चिक राशीच्या व्यक्तीला. परंतु व्यावहारिक दृष्टिकोनातून तो मुलांना बोलत असतो की जे काय आहे ते त्यांच्या भल्यासाठी बोलत असतो, पण कुठेतरी वृश्चिक राशीच्या व्यक्तीचं हे बोलणं त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला हे कुठेतरी टोमण्यासारखं वाटायला लागतं.
ऑफकोर्स समोरची जी व्यक्ती ज्या हिशोबाने घेते त्या हिशोबाने ते असतं. घरात त्यांना कोणी बोललेलं आवडत नाही. म्हणजे वृश्चिक राशीच्या व्यक्तीला जर तुम्ही घरामधल्या कोणीही व्यक्तीने जर काही बोललं तर ते त्यांना बिलकुल आवडत नाही. त्यांना प्रचंड त्या गोष्टीचा त्रास होतो. पती म्हणून तो खूप प्रणयी असतो, रोमॅन्टिक असतो, पण त्याच्यामध्ये कुठेही दिखावा नसतो. जे काय आहे ते आतल्या आत आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ते शो ऑफ करतो, परंतु एक्सायटेड एक्सायटेड कधीच नसतात ते लोक. अपमान यांना सहन होत नाही, घरामधला बिलकुल अपमान सहन होत नाही. अपमान जर यांचा घरामध्ये कोणी वृश्चिक राशीच्या पतीचा किंवा पत्नीचा कोणी जरी अपमान केला तरी हे अगदी जमदग्नीचा अवतार घेऊ शकतात. कुटुंबाला हे लोक कर्तव्य म्हणून समजतात, जबाबदारी म्हणून समजतात, तेवढेच अटॅच असतात. आता बघू मित्रांनो, वृश्चिक राशीचा व्यक्ती व्यवसाय काय करू शकतो. वृश्चिक राशीची व्यक्ती मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे चौकस असते, तीक्ष्ण बुद्धी, बुद्धिमान, खोलात शिरणे, शोधणे, यामुळे हे लोक पत्रकारिता करू शकतात, शोध पत्रकारिता करू शकतात की ज्याच्यामध्ये काहीतरी फाइंडिंग करायचे किंवा इन्व्हेस्टिगेशन, ज्या ठिकाणी क्राईम इन्व्हेस्टिगेशन वगैरे असतं ते हे गुप्त हेर पद्धती जी असते त्या पद्धतीमध्ये हे लोक काम करताना आपल्याला दिसू शकतात. डॉक्टर असतात बऱ्यापैकी हे लोक, मेडिकल फील्डमध्ये, फार्मसीजमध्ये यांचं बऱ्यापैकी व्यव व्यवसाय करू शकतात हे लोक. पोलीस, आर्मी आणि फायर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा हे लोक जाऊ शकतात, ज्या ठिकाणी मंगळाचं जे कॅरेक्टर यूज केलं जातं. मानसशास्त्र, त्याचबरोबर संशोधन करणे हे त्या क्षेत्रामध्ये हे सुद्धा जाऊ शकतात. प्लस ऑकल्ट सायन्स जे मगाशी मी सांगितलं, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, ही जी काही गूढशास्त्र आहेत त्या गूढशास्त्रांचा अभ्यास करून त्याच्यात पारंगत होऊन त्याच्यात नावलौकिक किंवा प्रसिद्धी मिळवली जाऊ शकते यांच्याकडून. आता बघू मित्रांनो, यांना आरोग्याच्या संदर्भात काय तक्रार संदर्भात काय तक्रारी होऊ शकतात. हे लोक बऱ्यापैकी फिट असतात. मंगळ यांचा स्वामी आहे, सडपातळ आहे, हाडं वगैरे एकदम अगदी चांगले असतात. एक फक्त यांच्यामध्ये कमजोरी असते, यांना डायजेशन सिस्टमचा प्रॉब्लेम असतो, पचन क्षमता यांची कमजोर असते, त्यामुळे पचनाशी निगडीत जे आजार असतात हे यांना होतात. लहान मोठे आतडे आणि ब्लॅडर स्टोन्स वगैरे होऊ शकतात त्यांना, तर त्याची त्यांनी काळजी घ्यायची आहे. आयुष्यामध्ये जगत असताना हे लोक रिस्क घेतात आणि रिस्क घेतल्यामुळे आणि यांच्या कुठेतरी अति रिस्की घेण्याच्या स्वभावामुळे हे लोक अपघाताचे बळी होऊ शकतात. यांच्या वाट्याला अपघातसुद्धा येतात. लैंगिक आजार यांना होऊ शकतात. गळा, छातीचे आजार किंवा अनिद्रा, झोप न लागणे अशा संबंधित आजार होऊ शकतात. वृश्चिक राशीच्या माझ्या सर्व मित्रांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की व्यसनाधीनता बिलकुल करू नका. व्यसनाच्या आहारी गेलात तर व्यसनाशी निगडीत असणारे जे काही त्रास आहेत आरोग्याचे ते तुम्हाला होऊ शकतात आणि ते आरोग्याचे त्रास तुम्हाला जीवावर बेतू शकतात, व्यसनाशी निगडीत असलेले आरोग्याचे आजार. आता बघू मित्रांनो, वृश्चिक राशीच्या व्यक्तीचं भाग्यरत्न काय. वृश्चिक राशीच्या व्यक्तीचं भाग्यरत्न पोवळं आहे, पुष्कराज आहे. हे दोन रत्न त्यांनी हे वापरू शकतात. रंग यांच्यासाठी लाल आहे, मातेरी कलर आहे आणि एक मरून कलर आहे. हे तीन रंग यांच्यासाठी शुभ रंग आहेत. मंगळ मंत्र जर यांनी केला तर त्यांच्या आयुष्यात बऱ्यापैकी स्टॅबिलिटी होऊ शकते किंवा त्यांना थोडंसं सहज साध्य होण्याचे चान्सेस असू शकतात. मंगळ मंत्र त्यांनी जरूर करावा. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून तुमचा आणि माझा हा जो संवाद आहे हा असाच अखंडरित्या चालू असला पाहिजे आणि राहिला पाहिजे. नमस्कार.